निफाडमध्ये लष्कराचे विमान कोसळले, जीवितहानी टळली. मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी एकीकडे देशातील लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असून सर्व जगाचे लक्ष त्याकडे लागलेले असताना नाशिकमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे लष्कराचे विमान कोसळल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सकाळी सात वाजेपासून नाशिक दिंडोरी लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू असून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष तिकडे लागले अशातच एक मोठी दुर्घटना नाशिकच्या निफाडमध्ये विमान कोसळल्याची समोर आली आहे. मात्र सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही अशी प्राथमिक माहिती समोर आली.
अरे मग कोणाला चार्ज दिला? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पंचनामा केला?
नाही कर, पाठवायचं आहे आता. मॅडमची वाट बघत होते पण त्या काय येत नाही, मग पाठवते आता मी.
पंचनामा झालेला नाहीये साहेब. माझ्या समोरच आहेत तलाठी. माझ्या समोरच माझ्या समोरच तलाठी आहे.
तहसीलला पाठवायचं आहे मॅडम, तहसीलला पाठवायचं आहे.
चार्ज झालेला नाहीये. अजून झाले नाहीये ते बघा आणि त्याच्यात डिटेल नुकसान लिहा. वरवरचा रिपोर्ट लिहू नका. त्या शेतीचं नुकसान.